नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपला आजचा व्हिडिओ आहे लग्ना नंतर होईलच प्रेम या मालिकेमधील रम्याची जीवनशैली. रम्याचे खरे नाव कश्मीरा कुलकर्णी आहे. कश्मीरा कश्मीरा कुल कुलकर्णीचे आपण आज जीवनचरित्र बघणार आहोत. कश्मीरा कुलकर्णी ही एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे, जिचा जन्म सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झाला. महाराष्ट्रातील सांगली येथे झाला. तिचे सध्याचे वय छत्तीस वर्ष चालू आहे. तिचे शिक्षण कश्मीराने बी एस सी कम्प्युटर सायन्समध्ये पदवी प्राप्त केली आहे. त्यांच्या करिअरची सुरुवात म्हणाल तर तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण चार दिवस सासूचे या मराठी टी व्ही मालिकेतून केली होती. या मालिकेत तिला रोहिणी हट्टंगडी यांच्या शिफारसीवर काम करण्याची संधी मिळाली. चित्रपट आणि मालिका. कश्मीराने खालील मराठी चित्रपटामध्ये काम केले. एकतीस डिसेंबर दोन हजार बारा साली एकतीस डिसेंबर दोन हजार बारा, मध्यमवर्ग the middle class दोन हजार चौदा, डब्बा ऐसपैस दोन हजार पंधरा, कॅरी ऑन मराठा दोन हजार पंधरा. तिने एवढंच नव्हे तर तिने एक हिंदी चित्रपट देखील केला आहे, मैनू एक लडकी चाहिए, ते दोन हजार चौदामध्ये. सध्या ती काव्यांजली म्हणजे काव्यांजली या मराठी मालिकेत काव्याची भूमिका साकारत अस साकारत असताना ती खूप लोकप्रिय झाली आणि सध्या ती लग्ना नंतर होईलच प्रेम या मालिकेमधील रम्याची भूमिका साकारत आहे. तिच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर कश्मीराचा जीवन प्रवास खूप संघर्षपूर्ण राहिला आहे. तिच्या वडिलांचे निधन ती केवळ चार वर्षाची असताना झाले. आईचे निधन दोन हजार दोन साली झाले. तिच्या लहान भावाचा मृत्यू देखील दोन हजार बारा साली झाला. आपल्या आईचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कश्मीराने अभिनय केला. अभि अभिनयाबरोबरच करण्यासाठी अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवले. तिच्या इतर व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर अभिनयाबरोबरच अभिनयाबरोबरच तिने ज्वेलरी डिझायनिंगचा व्यवसाय सुरू केला असून तिच्या व्यवसायात साठ कर्मचारी कार्यरत आहे. कश्मीराची जीवनकथा खूप प्रेरणादायक आहे, कारण तिने वैयक्तिक आणि व्यावसायिक आव्हानाचा सामना करत आपली ओळख निर्माण केली आहे. तुम्हाला तिच्या जीवनाबद्दल अजून काही जाणून घ्यायचे आहे का? असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तिच्याबद्दल नवीन व्हिडिओ बनवू. धन्यवाद.